नमस्कार नमस्कार. लाईक धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. लाईक डन केला, धन्यवाद धन्यवाद. चलो पुणे, नमस्कार नमस्कार मंडळी, कसे आहात? म्हणजे लाईव्हला लाईक. स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा. कुकुर कुकुर वहिनीला सोडून, वहिनीला सोडून ए, ताई म्हणतात वहिनीला सोडून बस, वहिनीला सोडून एकटे एकटे बसले. पिल्ल पण आहेत ना ताई. हाय दादा ताई, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ताई, तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. वहिनी एक इकडे, तुम्ही एक इकडे. हो हो, पिल्ल आहेत ना संगतीवर, त्याच्यामुळे. कमेंट्स करा, कमेंट्स करा. नमस्कार अभिषेक दादा, नमस्कार ताई, विद्याताई. कमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. तनुताई नमस्कार, लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. कमेंट्स करत चला. विद्याताई नमस्कार नमस्कार. सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो आपल्या लाईव्ह वरती. छान छान कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करत चला. नमस्कार अश्विनी ताई, नमस्कार नमस्कार.
कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला. नमस्ते अश्विनी वहिनी, मालकीनबाई नमस्कार. सगळे एकमेकांना नमस्कार करत आहेत. नमस्कार नमस्कार. आणि आपण पारुशी लाईव्ह घेत आहोत, पारुशी लाईव्ह घेत आहोत. किती वेळ लागेल जायला, घरी पोचायला? मॅक्झिमम 6 तास, 6 तास दादा. गायक डन, गायक done, like done, like done. Okay okay. दाजी, दाजीशी कट्टी झाली. हा, very good and joyful morning to everyone. Thank you, thank you. सर्वांनी कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करत चला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वांना शुभ सकाळ म्हणत आहेत अनिल दादा. कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कॉमेडी चॅनल आहेत, नक्कीच चॅनलवरती जाऊन व्हिडिओ पहा. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. गुड मॉर्निंग विद्याताई, गुड मॉर्निंग. अनिल दादा हसत आहेत. हसायचं, खेळायचं, मस्त जीवन जगायचं मित्रांनो. कोणाचं टेन्शन घ्यायचं नाही, कोणाला टेन्शन द्यायचं नाही, बरोबर ना अनिल दादा? बरोबर ना? श्री स्वामी समर्थ सर्वांना मित्रांनो. छान छान कॉमेंट्स करा, लाईव्ह लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा, कसे वाटतात तेही सांगा. गाडी कुठपर्यंत पोहोचली दादा? अनिल दादा, मंजुळा कुठपर्यंत आली तुमची? सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. कॉमेडी चॅनल आहे, नक्कीच चॅनलवरती जाऊन व्हिडिओ पहा, कसे वाटतात तेही सांगा. पनवेलच्या पुढे आलो दादा. हो का दादा? या लवकर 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 या. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. हो दादा, बरोबर आहे. आवाज येत आहे ना? आवाज येतोय का दादा? येवला चहा पेले की नाही? येवला चहा पिले की नाही दादा? तुम्हाला किती वेळ लागेल घरी जायला? हो, आवाज येतोय. मॅक्झिमम 5 ते 6 तास लागणार आहेत ताई. इथून पण भरपूर लांब आहे. भरपूर मेंबर आहेत. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. सीसीवाल्यांनो खाली या. आणि सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आलोय दादा घाटाच्या जवळ जवळ, जवळजवळ किलोमीटर, 10 किलोमीटर. हो का दादा? चालतंय चालतंय.
चालतंय, स्वस्त राहा, मस्त राहा. मेन म्हणजे आपले छान छान व्हिडिओ पाहत चला. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सब करा. Okay okay. पाहिले का? कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि तुमचाही चॅनल असेल तर नक्कीच सांगा. शुभ सकाळ सर्वांना. तीन पिल्लं तिकडं बसलेली आहेत, एक मोठं पिल्लू आणि दोन छोटी पिल्लं. काय खाल्लं का नाही दादा? अहो दादा, ताई गाडीतून बसलोय, गाडीतून उतरलो आणि दुसऱ्या गाडीत बसलोय. आता पुढे स्टॉप वरती उतरल्यानंतर नक्कीच नाश्ता करू. भूक तर काय अजून लागली नाही. दात घासले का? नाही, दात नाही घासले. रिक्षा घेऊन या पटकन, रिक्षा घेऊन या. एक मोठं पिल्लू. हो हो. ए तनुताई म्हणतात एक मोठं पिल्लू. तुमची ताई खूप खुश आहे. माहेरी जायचं म्हटलं का खूप आनंद असतो. आलो आलो आलो, या या लवकर या रिक्षा घेऊन. विद्याताई बोलतात दात घासले का नाही, तर म्हटलं रिक्षा घेऊन या पटकन. दात घासायची जागा नाहीये कुठे इथं. हसतायत, हसा हसा ताई हसा. हसल्याने आयुष्य वाढतं, हसल्याने आयुष्य वाढतं. भरपूर मेंबर आहेत मित्रांनो. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि नक्कीच आपले कॉमेडी व्हिडिओ पहा. व्हिडिओ कसे असतात तेही सांगा. चाललोय आपण श्रीरामपूरला चाललोय पनवेलवरनं. आणि सर्वांना शुभ सकाळ, शुभ सायंकाळ, शुभ सकाळ सर्वांना, गुड मॉर्निंग. पाहू शकता पुण्याला आहेत आपण. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचंही चॅनल असेल तर नक्कीच सांगा मित्रांनो. कॉमेंट्स करत चला, कॉमेंट्स केले तर समजतं मित्रांनो. सिग्नल लागलेला आहे, पाहू शकता. पोटा पाण्याचं काय बघितलं का? काय बघितलं का नाही? पोटा पाण्याचं पाहिलंय ताई, पोटा पाण्याचं पाहिलंय पाहिलंय. नाश्ता घेतलाय, नाश्ता करायचाय ताई. दादा माझी लाईव्ह चालू करतो आहे, घाटाच्या जवळ आलो आहे, लोकेशन दाखवत आहे. ओके ओके दादा, चालतंय चालतंय, काय हरकत नाही. चालू करा चालू करा. सर्वांना नमस्कार नमस्कार. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. Ashwini Somoshi Vlogs वरती सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. इकडून चालली नारायणगाव मार्गे.
कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नाश्ता कुठे घेतला दादा? नाश्ता इथं कात्रजमध्ये घेतला ताई, कात्रजमध्ये. तुमची लाईव्ह चालू राहू द्या. ओके ओके, चालतंय चालतंय ताई साहेब. येवला येवला चहा प्यायले नाही म्हटलं ताई. घनश्याम दादा नमस्कार दादा, श्री स्वामी समर्थ. तुमच्या लाईव्हवरती स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी चॅनल आहे, नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा आणि कसे वाटतात तेही सांगा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सीसीवाल्यांना खाली आणि कॉमेंट्स करत चला. पुण्यातून लाईव्ह चालू आहे आपण, पुण्यातून लाईव्ह चालू आहे. पुणे तेथे काय होणे, गणपती फेस्टिवल आलेला आहे. सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. छान छान कॉमेंट्स करत चला आणि शुभ सायंकाळ सर्वांना मित्रांनो. Good morning. Comments करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. श्री स्वामी समर्थ. नमस्कार दादा, शुभ सकाळ. ठीक आहे दादा नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पब्लिक आहे, चालू द्या. ओके ओके ताई साहेब, चालतंय चालतंय, नक्कीच नक्कीच नक्कीच. सर्वांनी कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि तुमचंही चॅनल असेल तर नक्कीच सांगा मित्रांनो. पुण्याला आलेलो आहोत आपण कर्नाटकवरून. शुभ सकाळ हो दादा, शुभ सकाळ ताई साहेब, शुभ सकाळ. आज तर तुम्हाला सुट्टी असेल ना ताई? शुभ सकाळ तुम्हाला. आणि सुट्टी असेल ना ताई, आज सुट्टी असेल ना? कमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला. काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. हो संडे मजा, हो हो संडे मजा, एन्जॉय करा. कसं सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना. सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. Ashwini Somoshi Vlogs वरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. छान छान कॉमेंट चॅनल असेल तर नक्कीच सांगा. म्हाताऱ्याची कमेंट्स करा, कमेंट्स करा. संकेत दादा सपोर्टिंग मेसेज. Okay okay. म्हाताऱ्याच्या धोतऱ्याची गाठ सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
नमस्कार सर्वांना, शुभ शुभ सकाळ सर्वांना. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सपोर्टिंग मेसेज. धन्यवाद दादा, धन्यवाद. छान छान कॉमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुम्ही सर्वांचंच आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. तुमच्या अश्विनी ताई बसलेल्या आहे तिथं, हाय करत आहे. हाय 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 सर्वांना. सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. पुण्यावरून आपली लाईव्ह चालू आहे. पुणे तेथे काय होणे, पुणे तेथे काय होणे. अश्विनी ताई नमस्कार, नमस्कार, नमस्कार करतायत ताई तुम्हाला. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. अश्विनी ताई नमस्कार, धन्यवाद दादा, धन्यवाद. सपोर्टिंग मेसेज दादा, धन्यवाद, धन्यवाद. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. सपोर्टिंग मेसेज, धन्यवाद, धन्यवाद. आणि तुमचंही चॅनल असेल तर नक्कीच सांगा मित्रांनो, आपण तुम्हालाही सपोर्ट करू. चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा, छान छान व्हिडिओ असतात, कॉमेडी व्हिडिओ असतात. नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा, कसे वाटतात तेही सांगा. सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला. आणि सीसी वाल्यांनो खाली या, खाली या, कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुमचंही चॅनल असेल तर नक्कीच सांगा, आपण तुम्हाला सपोर्ट करू. छान छान सपोर्टिंग मेसेज. धन्यवाद दादा, धन्यवाद संकेत दादा, धन्यवाद, धन्यवाद. कॉमेंट्स करत चला, कमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
डबल करायचं.
कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा सर्वांनी. लाईव्हला लाईक करत चला. आणि तुमचे चॅनल असेल तर नक्कीच सांगा मित्रांनो. शुभ सकाळ सर्वांना, शुभ सकाळ, हॅपी संडे, शुभ रविवार. काय चाललंय सर्वांचं नक्कीच सांगा मित्रांनो. कॉमेंट्स केले तर समजतील. लाईक 8 नंबर लाईक डन झालेले आहे. कॉमेंट्स करत चला. आणि आपण जी ID mention केलेली आहे आशू रेसिपी मराठी, त्याही चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. छान छान कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बोला बोला, कमेंट्स करा. पुण्यावरून लाईव्ह चालू आहे मित्रांनो. छान छान कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचाही चॅनल असेल तर नक्कीच सांगा, आपण तुम्हालाही छान असा सपोर्ट करू. कॉमेंट्स करत चला, कॉमेंट्स केले तर समजतील मित्रांनो. कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा. आणि शुभ सायंकाळ. पाहू शकता छान असा सूर्यनारायण छान असे दर्शन दिलेले आहे सूर्यदेवताने. सर्वांनी कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. तुमचाही चॅनल असेल तर नक्कीच सांगा मित्रांनो. निसर्ग राजा ऐक सांगतो, गुपित लपलंय रे, कुणी माझ्या मनात लपलंय रे, कुणी माझ्या मनात लपलंय रे. निसर्ग राजा ऐक सांगतो, निसर्ग राजा ऐक सांगतो, कुणी माझ्या मनात लपलंय रे, कुणी माझ्या मनात लपलंय रे, कुणी माझ्या मनात लपलंय रे, कुणी माझ्या मनात लपलंय रे. कॉमेंट्स करत चला, कॉमेंट्स करत चला. सर्वांचं आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे मित्रांनो. छान छान कॉमेंट्स करा.
जरा आपण रस्त्यावर.
शुभ सकाळ सर्वांना, शुभ सकाळ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला तर मित्रांनो, बाय सर्वांना.